मतदान आम्हाला फक्त बावीसशे चोवीस म्हणजे जवळजवळ दोन हजार मतं फक्त कमी पडले, नाहीतर त्या ठिकाणी शंभर टक्के आमचाच विजय. चे आठ नगरसेवक आले आणि आपण म्हणता ते बरोबर आहे की पाच नगरसेवक आमचे हे काही तीस मतांनी, पन्नास, शंभर मतांनी ह्या फरक आहे फक्त.
हं. हं. हां.
हेच कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत होतो की मेरिटचा कॅन्डिडेट आहे, महाविकास आघाडीकडनं आपण हे उमेदवारी दिली तर शंभर टक्के आपण विजय होणार विजय होणार आहेत. हेच मी कन्व्हिन्स करू प्रयत्न राहणार आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आपण निवडणुकीला समोर जायचं.
नमस्कार, मी अनिकेत नाडे, तुम्ही पाहता युनिक धाराशिव न्यूज. आज आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे धाराशिव जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रतापसिंह पाटील यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर, युनिक धाराशिव न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. एकंदरीत धाराशिव धाराशिव नगर परिषदेचा निकाल लागलेला आहे.
नमस्कार.
अं, धाराशिव नगर परिषदेमध्ये तुम्हाला चांगलं यश मिळालेलं आहे. तुम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील अवघ्या काही मताच्या फरकाने अं, पराभूत झालेला आहे. काय सांगाल आता त्या बाबतीत तुम्ही?
सर्वप्रथम मी धाराशिव मतदारसंघातील सर्व मतदारांचे आभार व्यक्त करतो, कारण आम्हाला कमी कालावधीत इतकं प्रचंड मतदान झालं त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे. कारण आम्ही एक विकासाचा एजेंडा घेऊन जात होतो. आमच्या जाहीरनाम्यात आम्ही रस्त्याची परिस्थिती, स्कूलची, गार्डन किंवा अनेक जे शहरातले प्रश्न आहेत त्याच्याकरता एक लॉंग टर्म पाच वर्षात एक कसा काय रोड मॅप करता येईल आपल्याला, विजन, एक विकास, ते एक चार्ट तयार केला होता आणि त्याच्यावरच मतदारांनी विश्वास ठेवून आम्हाला हे मतदान केलं. त्याबद्दल मी परत एकदा मतदारांचे आभारी आहे.
परंतु आपल्या नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत थोड्या फरकानेच पराभूत झालेले आहेत. त्या कुठल्या ठिकाणी आपण कमी पडलात असं वाटत नाही का?
आमचा नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट परवीन कुरेशी हे पहिल्या दिवसापासून मी सांगत होतो की मेरिट खूप आहे. हे कुरेशी कुटुंबाने आपल्या कोविडमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे की त्यांनी जवळजवळ बत्तीस हजार पेशंट कोविडमध्ये फ्री ऑफ कॉस्ट तपासलेले आहेत, त्यांचं चेकअप केलेलं आहे. हे मी एक सोशल वर्क सांगतोय, असे आणखीन खूप सोशल वर्क आहेत की ते चोवीस तास सामाजिक काम करत असते. तर ते मेरिटचा कॅन्डिडेट होता, त्याच्यामुळं मी सगळ्या आघाडीला फार कन्व्हिन्स करत होतो की आपण परवीन खलिफा कुरेशी यांना आपण उमेदवारी द्यायला पाहिजे महाविकास आघाडी करता. ते काय कारणानं झालं नाही, परंतु आम्ही हटलो नाहीत, आम्ही तोच कॅन्डिडेट दिलं आणि फक्त आज आम्हाला धाराशिवकरांनी इतकं भरभरून मतदान दिलं नगराध्यक्षाला की अठरा हजार आठशे चौऱ्याहत्तर मतदान.
परंतु
आम्हाला फक्त बावीसशे चोवीस म्हणजे जवळजवळ दोन हजार मतं फक्त कमी पडले, नाहीतर त्या ठिकाणी शंभर टक्के आमचाच विजय होता.
परंतु आता आठ नगरसेवक देखील तुमचे निवडून आलेले आहेत. तुम्ही बऱ्यापैकी तेहतीस चौतीस नगरसेवक उभा केले होते. मग नगरसेवकांच्या वॉर्डामध्ये का म्हणजे एवढे नगरसेवक कमी कसं काय निवडून आले?
आमचे आठ नगरसेवक आले आणि आपण म्हणता ते बरोबर आहे की पाच नगरसेवक आमचे हे काही तीस मतांनी, पन्नास, शंभर मतांनी ह्या फरक आहे फक्त.
हं. हां.
कारण काय काही ठिकाणी मताचं डिवाइड झालं, पण फार कमी मताने हे पाच नगरसेवक म्हणजे आठ आणि पाच तेरा जवळजवळ नगरसेवक आमचे या ठिकाणी शंभर टक्के येणार होते, पण त्यातले आठ आले, पाच कमी मत फरकाने पराभूत झाले.
परंतु आता अ, येणाऱ्या ज्या काही निवडणूक आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, त्या ठिकाणी देखील अ, शरदचंद्र पवार पक्ष स्वतंत्र लढणार आहे की महाविकास आघाडीमध्ये राहणार आहे?
शरदचंद्रजी पवार पक्ष हा कायम महिलांच्या हक्कासाठी, युवकांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणार आहे आणि कायमच आम्ही महाविकास आघाडीचा पहिल्या दिवसापासून प्रयत्न करत होतो. काय थोड्या गैरसमजानं म्हणून या नगरपालिकेला झाले, पण पुढं आम्ही शंभर टक्के महाविकास आघाडी करूनच आम्ही पुढच्या निवडणुकीला समोर जाणार आहे.
आता मध्यंतरीच्या काळात म्हणजे ज्यावेळेस फॉर्म भरले जात होते, प्रचार चालू होता, त्यावेळेस ओमराजे निंबाळकर यांनी अ, आपल्यावरती अशी टीका केली होती की अ, जुन्या मालकाच्या सांगण्यावरून अ, ह्या सर्व गोष्टी घडत आहेत. म्हणजे नगराध्यक्षपदाचा उमेदवार देणं असेल, युतीतून बाहेर पडणं असेल, या- या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
आता रिझल्ट लागलाय,
हां.
जो विन झालेला भाजपचा कॅन्डिडेट आहे आमचा आहे, त्याच्यात फक्त दोन हजार दोनशे चोवीस मताचा फरक आहे आणि शिवसेनेच्या ह्याच्यात किती फरक आहे हे कळेल तुम्हाला. त्याच्यामुळं काय, आणि मी इतिहास झालाय तो, आम्ही सेकंड नंबरला आहेत आणि आमच्यातला फरक फक्त दोन हजार बावीसशे चोवीस मताचा फरक आहे.
हं.
आम्हाला जर थोडा अवधी मिळाला असता, आम्ही जे बत्तीस उमेदवार दिलेत, आम्हाला अवधी मिळाला असता तर आम्ही चाळीस उमेदवार दिले असते आणि काही मेरिटचे मिळाले असते आम्हाला, तर हा निकाल वेगळा दिसला असता.
परंतु आता जर तुम्ही महाविकास आघाडी म्हणून लढला असतात आणि अ, तुमचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत कुरेशी, अ, ते असते आणि जर समजा निवडून आल्यानंतर फॉर्म्युला कसा ठरला असता तुमचा? म्हणजे समजा तुम्ही एकत्र लढला असतात तर त्यामध्ये काय फॉर्म्युला ठरवला होता का तुम्ही?
नाही, एकत्र असला असता तर शंभर टक्के परवीन खलिफा कुरेशी विजय झाले असते ना.
हां.
फक्त बावीसशे मताचा फरक आहे. आज सेकंड नंबरला आम्ही आहे. आम्ही हेच कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत होतो की मेरिटचा कॅन्डिडेट आहे, महाविकास आघाडीकडनं आपण हे उमेदवारी दिली तर शंभर टक्के आपण विजय होणार विजय होणार आहेत, हेच मी कन्व्हिन्स करत होतो. पण जाऊ दे, आता ते झालं, आता इतिहास आहे, इतिहासात पाठीमागं जायचं नाही, आपल्याला पुढं जायचंय. येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच आम्ही एक समविचाराचे पक्ष, महाविकास आघाडी ही म्हणूनच आम्ही पुढे निवडणुकीला जाणार आहे.
आता तुमचे आठ नगरसेवक निवडून आलेले आहेत. आता प्रत्येक प्रभागामध्ये देखील तुम्ही वॉच ठेवणार आहात का नगरसेवकांवरती, म्हणजे काम कशा पद्धतीने होतंय, नगरसेवक विकासाच्या मार्गाने चालतायत का, हे हे सर्व तुम्ही पाहणार आहात?
अगदी बरोबर आहे. आम्ही जे रोडमॅप तयार केला होता पुढच्या पाच वर्षाचा एक आराखडा तयार केला होता धाराशिव शहराकरता. जरी आम्ही सत्तेत नसलो तरी आम्हाला भरभरून मतदान दिलं, त्याबद्दल मी परत एकदा आभार व्यक्त करतो. आणि त्या रोडमॅपनं तयार जो केलेला आहे प्रत्येक प्रभागात किंवा प्रत्येक डिपार्टमेंटचं की रोडची परिस्थिती अशी आहे, एज्युकेशनची काय परिस्थिती आहे, भाजी मंडीची परिस्थिती किंवा कचरा डेपोचा प्रश्न आहे किंवा गार्डनचा प्रश्न आहे, फुटपाथ किंवा सिनियर सिटीजनचा आहे, हे सगळे जे आमच्या धन्यवाद आहेत ते आम्ही जरी सत्तेत नसलो पण ते प्रयत्न करणार की त्या आघाडीनं कसं झालं.
आता अ, धाराशिव शहरामध्ये अशी चर्चा आहे की खासदार आणि आमदारांचा अहंकार भोवला, त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
नाही, त्याबद्दल मी काय सांगू शकत नाही. आम्हाला भरभरून मतदान दिलं.
हा,
कमी अवधी असताना अक्षरशः पाच तारखेला मला जिल्हाध्यक्षाचं पत्र मिळालं. त्याच्यानंतर चार दिवस माझे सबंध धाराशिव जिल्ह्यात आठ नगरपालिका आहे, त्याला व्हिजिट करणं, तिथल्या मिटिंग घेणं ह्याच्यातच गेले. दहा तारखेनंतर आम्ही धाराशिवला कॉन्सन्ट्रेट केलं आणि खरंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते तितक्या तनमनानं हे पंधरा दिवस लढले. दिवसाची रात्र केली म्हणल्यासारखं दिवस रात्र हे केलं आणि जनतेने पण आमच्यावर विश्वास ठेवला आणि इतक्या प्रचंड मतं आमच्या नगराध्यक्षाला असू द्या, आमचे आठ नगरसेवक आलेत आणि पाच नगरसेवक थोड्या फरकानं पडलेत. तर
आता येणारी जी आगामी निवडणूक आहे जिल्हा परिषदा काही दिवसांवरती लागेल देखील, मग अ, जिल्हा परिषद अध्यक्षपद ओबीसी साठी सुटलेलं आहे, मग त्यासाठी आपण मागणी करणार आहात का? शरद पवार पक्षाकडून उमेदवार तुम्ही म्हणजे ठेवलेला आहे का तसा?
ते आता निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर ते बघूत बैठकीत काय होईल ते.
हम्म.
आम्ही जे काय आहे ते निर्णय सृष्टीला कळवतो आणि सृष्टी काय सांगेल ते करून, पण आमचा प्रयत्न राहणार आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आपण निवडणुकीला समोर जायचं.
म्हणजे दोन्हीही पक्ष वेगळे लढल्यामुळे तोटा झाला असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, आता रिझल्ट होऊन त्यांनी आपलं आपलं आमचं तर म्हणणं आहे ना की आम्ही फक्त बावीसशे चोवीस मतांनी नगराध्यक्ष आणि आठ नगरसेवक आमचे आलेले आहेत आणि पाच थोड्या मार्कानं फरकले.
हा,
त्याच्यामुळे आपल्या आपल्या पक्षानं त्याच्यावर चिंतन करणं आणि बसून त्याच्यावर शांत डोक्यानं विचार करणं गरजेचं आहे.
आता तुम्ही नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अगोदरच तुम्हाला जिल्हाध्यक्षपद मिळालेलं होतं, त्यामुळे त्यानंतर तुम्ही पक्षाची बांधणी केली, म्हणजे सुरुवातीपेक्षा एकदम स्ट्रॉंग स्ट्रॉंगली तुम्ही उमेदवारांना उभं केलं, प्रोत्साहन दिलं. आता जिल्हा परिषदेसाठी देखील तसाच तुम्ही प्रयत्न करणार आहात का?
शंभर टक्के. कारण काय आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब, शरद पवारला म्हणणारा युवक वर्ग खूप आहे.
परत विचारसरणी ह्या जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात ही साहेबाला मानणारा खूप मोठा वर्ग आहे आणि आम्ही विकासाचं धोरण घेऊन पुढे गेलो. एक विजनरी की काय करता येईल ह्या जिल्ह्याकरता, काय करता येईल ह्या शहराकरता. आता जिल्हा परिषदला पण आम्ही तसाच एक रोडमॅप तयार करणार आहे की आपल्याला काय डेव्हलपमेंट हा मेन पॉइंट आहे आमच्या. तो नगरपालिकेला पण होता, आता तो जिल्हा परिषदला पण असणार आहे. त्याच्यामुळे आम्ही विकास आणि प्रयत्न करणार की महाविकास आघाडी म्हणून पुढे जायचं.
आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही महाविकास आघाडीसोबत म्हणजे सोबत लढलात, त्यामध्ये समजा शरद पवार पक्षाला काही जागा मिळतील, त्या जागेमध्ये आता कसं आहे, धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर जिल्हा परिषदेचा गट मोठा आहे. प्रत्येक गटामध्ये सुरुवातीचे जे काही जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समिती सदस्य असतील, आता शरद पवार पक्षाकडे तेवढी म्हणजे कार्यकर्त्यांची संख्या कमी आहे असं तुम्हाला वाटत नाही का प्रत्येक ह्याच्यामध्ये? म्हणजे
आता तुम्हाला हे नगरपालिकेला लक्षातच आलं असेल,
नाही, शहराचं म्हणतोय मी, म्हणजे जिल्ह्याचं म्हणतोय मी, ओव्हरऑल जिल्ह्याचं बघ.
जिल्ह्याची उलट ग्रामीणमध्ये आमची ताकद जास्त आहे. कारण ग्रामीण भागामध्ये आता आम्ही जवळजवळ माझे फक्त धाराशिव तालुका आणि कळंब तालुका राहिलेला आहे, तर प्रचंड लोक उत्साहात आहेत आणि चांगले कॅन्डिडेट पण आमच्याकडे आहेत. तर ते बघूत आता बैठकीत काय होईल ते.
जशी तुम्ही नगर परिषदेला तरुणांना संधी दिली होती तशी जिल्हा परिषदेला होणार आहे का?
हो, कारण पक्षाचंच धोरण आहे की सत्तर टक्के हे उमेदवारी तुम्ही युवक, उच्च शिक्षित, महिला आणि राजकीय पार्श्वभूमी नसणाऱ्या लोकांना तुम्ही मेन प्रवाहात आणा, हेच पक्षाचंच धोरण आहे. साहेबांनीच आमच्या पहिल्या बैठकीत सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही ते प्रयत्न करणार. आज बघतोय धाराशिवमध्ये आपण आठ नगरसेवक आहेत, आठ पैकी पाच महिला आहेत आणि एकदम आम्ही तेहतीस लढवले, ते तेहतीस पैकी चारच उमेदवार असे होते की ज्यांनी एकदा निवडणूक लढवलेली, नाही तर उर्वरित हे आमचे उमेदवार एकदम नौके होते, एकदम नौके, उच्च शिक्षित आणि एकदम काय म्हणतो आपण की तळागाळातले लोक होते, सामान्य लोक होते.
नौके उमेदवार सामान्य घरातून. आता या तुम्ही सर्व काही गोष्टी सांगितल्यात. आता येणारी निवडणूक आहे, तुम्ही कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल? आता तुमच्या शरद पवार पक्षांच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
आणि कार्यकर्त्याचा इतका उत्साह आहे, गेल्या महिनाभर बघतोय की इतकं कष्ट केलं दिवस रात्र आणि त्याचंच फलित आहे.
हम्म.
आणि जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवला की हे विकासावर बोलते, तर आम्हाला विकासच फक्त धाराशिवचा करायचा आहे, धाराशिव जिल्ह्याचा. आमच्याकडनं दुसरं काही हेवा देवा काय करत बसणार नाहीत आम्ही. फक्त विकास. आता रोडमॅप आम्ही जिल्हा परिषदचा सुद्धा तयार करणार आणि तेच जनतेपुढे आम्ही मांडणार.
तुमच्यासमोर आव्हान देखील तेवढंच मोठं असणार आहे ना, महायुतीचं आव्हान असणार आहे. आठही नगरपालिकेमध्ये महायुतीची सत्ता आलेली आहे, त्या त्याकडे कसं पाहताय?
नाही, असू द्या ना, लोकशाहीत आव्हान असते.
त्याच्यामुळं आपण आपला एजेंडा पुढे घेऊन जाणं आहे. आम्ही म्हटलं ना की आम्ही डेव्हलपमेंटचा मुद्दा पुढे घेऊन जाणार आहेत. बघू, निवडणूक आल्यावर बघू. नक्कीच आम्हाला आशा आहे आणि आमचे कार्यकर्ते तर फार उत्साहित आहेत आणि जनता जशी शहरानं आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवला आणि इतकं भरभरून मतदान दिलं, तसं आम्हाला अपेक्षा अपेक्षा आहे डेफिनेटली की जिल्ह्यात सुद्धा ग्रामीण भागात ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला सपोर्ट मिळेल, आम्हाला सपोर्ट मिळेल आणि आमच्या पक्षाला नक्कीच फार कार्यकर्ते आमचे इतक्या वेगाने आणि झपाट्याने काम करायची इच्छा आहे. खास करून युवक वर्ग खूप उत्साही आहे.
आज आपण डॉक्टर प्रतापसिंह पाटील यांची मुलाखत घेतली होती. मुलाखत कशी वाटली ही कमेंटमध्ये न- नक्की सांगा. धन्यवाद.
धन्यवाद.